लोकेंचा कसा पक्ष वाढण्यासाठी बघा मंगेश लोके काही नुसतं एका, एका गावापुरते कार्य करते नाही आहेत पण ता, वैभवडी तालुका म्हणून आणि सिंधुदुर्ग जिल्हा म्हणून आतापर्यंत त्यांनी ज्या पक्षामध्ये शिवसेना उभाटामध्ये काम करत होते तिथे अतिशय प्रामाणिक पद्धतीने त्यांनी ते तो पक्ष वाढवण्यासाठी आतापर्यंत ते प्रयत्न करत होते शेवटी त्यांचा हेतू विकासाचा आहे गावाचा तालुक्याचा जिल्ह्याचा ता विकास झाला पाहिजे हा त्यांचा मुख्य दृष्टिकोन आहे आणि हीच प्रमुख एकच मागणी त्यांनी मला प्रवेशाच्या वेळी ठेवली की मानितेजी तुमच्या भारतीय जनता पक्षामध्ये मी प्रवेश करत असताना माझ्या गावाचा तालुक्याचा तुम्ही विकास करावा हा एकमेव हो त्यांची मा मागणी होती त्या दृष्टिकोनातून आज आदरणीय पंतप्रधान मोदीजी आमचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आमचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय रवी चव्हाणजी आमचे खासदार सन्मान्य राणेसाहेब आमचे जिल्हा अध्यक्ष सन्मान्य प्रभाकर सावंतजी आणि भारतीय जनता पक्षाचे सर्वच आमचे जे प्रमुख नेते मंडळी आहेत त्यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली मार्गदर्शनाखाली आज त्यांनी वैभवडी आज त्यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आम्ही सगळेजण खांद्याला खांदा लावून त्यांना पूर्ण पद्धतीने ताकद देण्याचं काम आम्ही ह्या पुढे आता करणार आहोत आणि मला विश्वास आहे एवढा ताकदीचा कार्यकर्ता जेव्हा आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये येईल निश्चित पद्धतीने येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांच्या ताकदीचा फायदा भारतीय जनता पक्षाला मिळेल शक्ती वादळ जे आहे शक्तीवादळ ते अरबी समुद्रात ऍक्टिव्ह झालंय आहे कोकण किनारपट्टीला धडकेल अशी शक्यता आहे आपण या खात्याचे मंत्री म्हणून काय <coughs> त्या दृष्टिकोनातून आमचं सगळं लक्ष आहे आमचं वादळ कुठल्या दिशेने काय होऊ शकतं त्या बाबतीमध्ये सरकार म्हणून आणि प्रशासन म्हणून आम्ही सतर्क आहोत संजय राऊत असं म्हणतात की मुंबई पुणे मेट्रोच्या कामात भाजपच्या आणि लोकांनी कोटी रुपये आता कोणी काय खाल्ले हा बघण्यासाठी काय तिकडे वेटर होता काय म्हणून त्यांनी ते, त्यांनी या गोष्टीची चिंता सगळ्या करू नये कोरोनाच्या काळात त्याच्या मालकाने आणि त्याच्या मालकाच्या कुटुंबांनी किती खाल्ले ह्याचा पहिला त्यांनी महाराष्ट्राला हिशोब द्यावा आणि मग बाकीच्या खाण्यावर त्यांनी लक्ष द्यावं मराठा समाजाचा जे आर जर रद्द झाला तर आम्ही दहा तारखेला मोर्चात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वागत करू विजय ठीक म्हणतात विजय वडेटीवारांच्या गोष्टीवर तुम्ही जास्त लक्ष देऊ नका तर एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये दे रामदास कदम यांच्या पत्नीने स्वतःला जाणून घेतलं होतं होतं की गाणं आलं होतं असा प्रश्न उपस्थित केलाय अनिल परब यांनी शेवटी त्याचे उत्तर जे रामदास कदमजींनी आरोप केला त्याचं उत्तर उद्धव ठाकरे दिलं पाहिजे आणि अनिल परबचं आरोपाचं उत्तर रामदास कदमजींनी दिलं पाहिजे कारण का सत्य हे ते लोक सांगू शकतात ना कालपासून जी माहिती रामदास कदमजींनी बाहेर काढली बाळासाहेबांच्या संदर्भात त्याच्या बाबतीचं स्पष्टीकरण उद्धव ठाकरे का देत नाहीये का गप्पा आहेत तुम्हाला अनिल परब का लागतोय तुम्हाला भास्कर जाधव का लागतोय तुम्हाला हे अन्य लोक का लागत आहेत तुमच्या वडिलांबद्दल अगर कोणी अशी माहिती दिली असेल तर तुम्ही थणकावून पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं पाहिजे की बोलणारा व्यक्ती खोटं बोलतोय माझ्या वडिलांची माझ्या कुटुंबाची तुम्ही बदनामी करू नका मी आब्रू नुकसानीचा ता दावा गावात टाकीन बोलण्याची हिंमत उद्धव ठाकरेंनी खरं म्हणलं आतापर्यंत दाखवली पाहिजे होती हे विषय दुसरीकडे घेऊन जाण्यापेक्षा महाराष्ट्राच्या जनतेला सत्य समजण्याचा ऐकण्याचा अधिकार आहे रामदास कदम यांची नारकोटे झाली पाहिजे सगळ्यांचे एकत्र उद्धव ठाकरे होऊन ना एकत्र नारकोटे जेणेकरून दूध का दूध पाणी का पाणी कधीतरी झालं पाहिजे आम्ही दिशा साल्यांबद्दल बोलतो आदित्य ठाकरे गप्प आता बाळासाहेबांबद्दल विषय आला उद्धव ठाकरे गप्प ह्याच्यापेक्षा अगर टेस्ट अगर एक मार्ग असेल तर एका बाजूला एक दुसऱ्याच्या बाजूला सगळ्यांना झोपवा आणि टेस्ट करून घ्या नितेश राणे पाहुणे वरून येणार होते का असा आरोप जो आहे अनिल परब ओ माझे पाहुणे ना येणार होते कोणाचं तिकीट त्या दिवशी होतं आणि ने नेमकं अनिल परबचं लोकेशन झाला तपासा त्या दिवशीचा त्या काळातला कोण कस कोणाबरोबर कॉर्डिनेशन करत होतं आणि कोण स्वित्झर्लंडचा बोर्डिंग पास घेऊन उभा होतं हे वेळ आल्यावर अनिल परबला कळेल आणि मग अवघड होईल चेहरा दाखवायला महाराष्ट्रासून उद्धव त्यांनी असं म्हटलंय की निवडणूक आयोगाला मला पक्ष पक्षाचं नाव देण्याचा अधिकार नाही असं ते म्हटलं आता शेवटी या सगळ्या आरोपांवर बद्दल ते निवडणूक आयोग आणि हे लोकच उत्तर देऊ शकतात ना कोणी काही वालिश आरोप करेल आणि आम्ही त्याचं उत्तर द्यावं असं कुठे लिहिलेलं नाही ओके